नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 10 लाख जमा केल्यानंतर थेट 21 लाख SBIने सुरू केली नवीन योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता SBIने सुरू केलेली ही नवीन योजना एकूणच काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 10 लाख जमा केल्यानंतर थेट 21 लाख SBIने सुरू केली नवी योजना. बघा, SBI Bank FD scheme. State Bank of India आपल्या ग्राहकांना जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी दररोज नवनवीन योजना राबवत आहे आणि अशा ग्राहकांनाही लाभ मिळत आहे. जर तुम्हाला जोखीम न घेता गुंतवणूक करायची असेल आणि भविष्यात तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी मोठी रक्कम जमा करायची असेल तर स्टेट बँक ऑफ इंडियाची ही FD योजना तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या FD स्कीममध्ये म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट स्कीम अतिशय उच्च व्याजदराचा लाभ देत आहे आणि 10 वर्षाच्या गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये तुम्हाला दुप्पट परतावा देखील देत आहे. बघा पुढे बँक न्यूज, बँक तुम्हाला श्रीमंत बनवते. आपण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नवीन FD योजनेबद्दल माहिती घेऊया आणि या योजनेत गुंतवणूक करून तुम्ही जास्तीत जास्त नफा कसा मिळवू शकता ते या ठिकाणी आपण सांगूया. बघा, State Bank of India FD योजना कशा पद्धतीने आहे. तुम्हा सर्वांना हे माहीत असेलच की स्टेट बँक ऑफ इंडिया त्यांच्या FD योजनेमध्ये जास्त व्याजदरांचा लाभ देते, परंतु सध्या ग्राहकांना ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेचा लाभ घेता येत नाही. तुम्हाला मुदत ठेवीवर अधिक नफा मिळत आहे आणि त्यात गुंतवणूक करून तुम्हाला तुमचे पैसे दुप्पट करण्याची संधी मिळत आहे. बघा पुढे, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेमध्ये तुम्ही तुमची गुंतवणूक 7 दिवसांनी सुरू करू शकता आणि ही गुंतवणूक 10 वर्षाच्या कालावधीसाठी देखील करू शकता. ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेत गुंतवणूक करणाऱ्या ग्राहकांना सामान्य FD योजनेच्या तुलनेत जास्त व्याजदरांचा लाभ दिला जातो, त्यामुळे त्यांना गुंतवणुकीवर जास्त परतावा मिळतो. बघा किती व्याज दिले जात आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेत गुंतवणूक केल्यास तुम्हाला 7.5% दराने व्याजदराचा लाभ दिला जातो. हा व्याजदर दर 5 वर्षे ते 10 वर्षाच्या कालावधीसह FD स्कीममध्ये गुंतवणूक करण्यासाठी ग्राहकांना दिला जातो.
तुम्ही सेवानिवृत्त असाल आणि तुम्हाला भविष्यात उच्च व्याजदरासह तुमचे पैसे आणखीन वाढवायचे असतील तर तुम्ही SBIच्या या FD स्कीममध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे, कारण त्यात गुंतवणूक करणे पूर्णपणे सुरक्षित आहे आणि परताव्याची देखील बँक पूर्णपणे हमी देते. SBI bank ही भारताची सरकारी बँक असण्याव्यतिरिक्त देशातील सर्वात मोठी बँक देखील आहे आणि त्यात गुंतवणूक करण्यात कोणताही धोका नाही. बघा, कर सूट उपलब्ध आहे. जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे चालवल्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेत गुंतवणूक केली तर तुम्हाला प्राप्तिकराच्या कलम 80C अंतर्गत कर सवलतीचा लाभ देखील मिळेल. FD योजनेतून म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट स्कीम मिळणाऱ्या व्याजावर प्राप्तिकर सवलतीचा लाभ, मॅच्युरिटीवर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजावर कर भरावा लागेल. 21 लाख रुपये कसे मिळवायचे बघा. सिनियर सिटीजन फिक्स्ड डिपॉझिट स्कीममध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला 21 लाख रुपयाचा परतावा मिळवायचा असेल तर तुम्हाला या योजनेच्या 10 वर्षाच्या कालावधीच्या पर्यायाअंतर्गत 10 लाख रुपये गुंतवावे लागतील. यामध्ये ग्राहकांना जास्त व्याजदरासह परतावा दिला जातो. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या योजनेत तुम्ही गुंतवलेल्या रुपये 10 लाखावर तुम्हाला 7.5% दराने व्याज मिळतो. परिपक्वतेवर व्याज म्हणून तुम्हाला 11,02,349 रुपये दिले जातात. हे व्याज तुम्ही गुंतवलेल्या रुपये 10 लाखापेक्षा जास्त होते. मॅच्युरिटीवर तुमच्या जमा केलेल्या पैशासह बँकेकडून तुम्हाला एकूण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 21,02,349 परतावा दिला जातो, म्हणजेच 21 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी परतावा दिला जातो. एकूणच अशा पद्धतीने कर सूट उपलब्ध आहे. 21 लाख रुपये कसे मिळवायचे व तसेच या ठिकाणी फिक्स्ड डिपॉझिट स्कीममध्ये तुम्हाला कशा पद्धतीने या ठिकाणी संधी आहे तेही या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. बघा, या ठिकाणी एकूणच 10 लाख जमा केल्यानंतर थेट 21 लाख SBIने सुरू केली ही नवीन योजना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.